महेंद्र थोरवेंना बहिणींनी रिटर्न भाऊबीज भेट देण्याची वेळ आली आहे. अर्चना पाटील यांचे भावनिक आवाहन. खोपोलीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळत अर्चना पाटील यांनी महिलांशी संपर्क साधत प्रचार करीत महायुतीच्या सरकारने आपल्या महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे हे समजावून सांगत असताना ही योजना प्रत्येक महिलेला मिळावी यासाठी महायुती सरकार प्रयत्नशील होते. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तर आपल्या कार्यालयातून महिलांसाठी उपाययोजना केली होती. त्यामुळे असंख्य महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. अनेक गोरगरीब भगिनींच्या कुटुंबात आनंद वातावरण त्यामुळे आहे. थोरवे यांनी सर्व बहिणींना भाऊबीज भेट दिली आहे. मात्र आता याच महेंद्र थोरवे या आपल्या भावाला मतदान करून भाऊबीज रिटर्न भेट द्यायची आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना मतदान करा असे भावनिक आवाहन माजी नगरसेविका अर्चना पाटील यांनी केलं आहे.
महायुतीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना जी चालू झाली आहे त्यामध्ये महिलांना दरमहा 1500 रुपये जे चालू झाले ते सगळ्या महिलांना आतापर्यंत मिळाले. आणि त्याच्यामध्ये काही महिलांचे कसं झालं होतं की काही काहींचे हे कागदपत्र त्याच्यामध्ये अपुरे पडत होते. त्याच्यामध्ये महेंद्र शेठ थोरवेंच्या माध्यमातून त्यांच्या कार्यालयातून पर्सनली सगळ्यांसोबत कॉन्टॅक्ट करून ज्यांचे पैसे आले नाही आहेत त्यांना त्यांचे कागदपत्र पुन्हा तपासून त्यांचे कागदपत्र मागवून त्यांना आत्ता ते पैसे आले. आणि त्यामुळे मग आत्ता जे आपल्या हे महेंद्र शेठ थोरवेंनी महिलांसाठी जे काम केले त्यांना त्यांच्या आत्तापर्यंतचे जी भाऊबीज भेट दिली आहे ते आता आपल्याला महिलांनी याची महेंद्र शेठ थोरवेंना त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची आत्ता ही आपली वेळ आहे. जेणेकरून आता जे आत्तापर्यंत आपल्याला थोरवे साहेबांकडून मिळालं आहे त्याच्या असंच चालू राहील.